नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. अरुण भाऊच्या बाग सध्या विश्रांती काळात आहे आणि या बागेचं नियोजन आपल्याला जानेवारीपासून करायचं आहे. तर अशा बागांमध्ये आता मला वारंवार रोज बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आहे, मेसेज आहे की ज्या बागांना आता आपल्याला 25 दिवसात, 20 दिवसाच्या नंतर ज्या बागांच्या आपल्याला छाटणी घ्यायची आहे, ज्या बागांमध्ये आपल्याला बहाराचं नियोजन करायचं आहे, अशा बागांमध्ये आपण काय फवारणी केलेली योग्य राहील. शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार तुम्हाला मी अशा ठिकाणी एक 2-3 फवारण्याची त्या ठिकाणी माझ्या अनुभवानुसार शिफारस करतो. सर्वप्रथम आपण पहिली फवारणी अशा बागांमध्ये घ्यायची आहे. त्यामध्ये 6BA 20 ppm, त्याच्याबरोबर 4 ग्रॅम आपल्याला 0946 घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर 1 ग्रॅमनं आपल्याला बोरान घ्यायचं आहे. हे तिन्हीचं मिश्रण आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आता या बागेत बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी अगोदर भरपूर पाऊस होता आणि आगारी आता या ठिकाणी खूप कोवळी आहे. अशा कोवळ्या आगारीवरती अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की याच्यावरती आपण जे खताचे स्प्रे घेतो मायक्रोन्यूटनच्या सोबत 05234 असेल, 0050, तुमचं 0900, या खतांची मात्रा किती ठरवावी. शेतकरी मित्रांनो, जर आपला शेंडा एवढ्या प्रमाणात कोवळा असेल तर अशा याच्यावरती आपल्याला त्या ठिकाणी 4 ते 5 ग्रॅमच्या वर या ठिकाणी बागेला खत द्यायचं नाही. पहिली फवारणी आपण सांगितलेली आहे. दुसरी फवारणी शेतकरी मित्रांनो, आपल्याला या स्थितीच्या बागेमध्ये नत्र पचवणं खूप गरजेचं आहे, कारण जास्त नत्रामुळं शेंडा हा थांबत नाही. मग अशा बागेमध्ये आपण किसान फाईट 2 ग्रॅम, जेणेकरून किसान फाईटचा फायदा असा होतो की लगेच आपल्याला या झाडामध्ये जे नत्र वाढतंय जमिनीतून म्हणा, हवेतून म्हणा, ते पचवायला मदत होतं किसान फाईट. आणि त्याच्याबरोबर आपल्याला 1.5 ग्रॅमना आंतरप्रवाही बुरशीनाशक रोको घ्यायचं आहे. या दोन्हीचं मिश्रण मारायचं. पहिली फवारणी घेतल्यानंतर ही दुसरी फवारणी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी घ्यायची. दुसरी फवारणी झाल्यानंतर परत चौथ्या दिवशी आपल्याला या बागेमध्ये 05234 5 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर फोर कॉम्बिनेशन म्हणा किंवा मिक्स कॉम्बी म्हणा, याचा वापर आपल्याला प्रति लिटर 1 ग्रॅम घ्यायचा आहे. ही तिसरी फवारणी आपण अशा बागांमध्ये घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर चौथी फवारणी या बागेमध्ये जर घ्यायचं ठरलं तर 0050 एक त्या ठिकाणी 5 ग्रॅम प्रति लिटरला आणि त्याच्याबरोबर झिंक आणि बोरान अशी चौथी फवारणी आपण झिंक 1 ग्रॅम, बोरान 1 ग्रॅम अशी चौथी फवारणी आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, बागेचं नियोजन करताना त्या ठिकाणी खताची मात्रा हे ठरवणं खूप गरजेचं आहे. मी कालच एका प्लॉटमध्ये भेट दिली असता त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी स्प्रे केला 5 ग्रॅमचा, त्या ठिकाणी 05234चा डोस होता, परंतु काही पाणी उरलं म्हणून त्या शेतकऱ्यानं त्या 2 ताटीवरती ते पाणी परत मारलं फवारणीचं, तर त्याचा परिणाम असा झाला की ते पानं लवकर स्कॉर्चिंग येऊन त्या ठिकाणी पिवळी होऊन गळून गेले. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळं प्रमाण हे अगदी योग्य घ्या आणि खताचा अतिवापर आपण जर केला तर त्या ठिकाणी आपल्या पानावर त्याचे विपरीत परिणाम होते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही समस्या असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.